Manoj Jarange पाटलांच्या शांतता रॅलीत घुसलेल्या 14 खिसेकापू आरोपींना पोलिसांकडून अटक व 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. काल दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या नगरमध्ये आयोजित केलेल्या मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली व जनसंवाद सभेत घुसून खिसे कापू चोरट्यांची टोळी हातसफाई करणार असल्याची गोपनीय माहिती कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांना मिळाल्याने तात्काळ त्यांनी गुन्हे शोध पथकास सदर चोरटे पकडण्याबाबत वेगवेगळ्या पथकामधून रवाना केले. सदर खिसे कापू टोळी ही जामखेड आणि नगर शहरातील असल्याची गोपनीय माहिती समजली. त्यानंतर दुपारी ही टोळी अहमदनगरमध्ये मारुती स्विफ्ट डिझायर आणि 2 मोटारसायकलसह शहरात आले व रॅलीत सहभागी झाल्यावर ठिकठिकाणी लोकांच्या गर्दीत घुसून हातसफाई करणाऱ्या चोरट्यांना मोठ्या शिताफीने कोतवाली गुन्हे शोध पथकाने रॅली आणि सभेतून एकूण 14 खिसेकापू चोरट्यांना ताब्यात घेऊन पुढील चोरीच्या घडणाऱ्या घटना वाचवण्यामध्ये मोठं यश आलं आहे. पुढील कार्यवाहीकरता एकूण अटक करण्यात आलेल्यामध्ये असं असून त्यांचं ताब्यातून काही चोरीस गेलेली रोकड आणि एक Maruti Suzuki Swift Dzire car व 2 मोटारसायकल असा एकूण 6,67,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.